What is that what I see there? Is that the top of a mountain? Why are we flying this low? This isn't good. Oh my.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज एक अनोखी आणि वेगळी घटना मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, पण महाराष्ट्रात काही घटना अशा घडून गेल्यात की त्या आपल्याला आजही माहीत नाहीत आणि इथून पुढे माहीत होतील का नाही हे माहीत नाही. परंतु ही एक अपघाती, विमान अपघाती अशी घटना आणि थोडीशी वेगळी तुमच्यासाठी मी घेऊन आलोय.
जुन्नरवरून पंचेचाळीस मिनिटांच्या अंतरावर तळमाचीवाडी हे माळशेज घाट रांगेतील शेवटचं गाव आहे. या गावात एक अनोखा विमान अपघात झाला होता आणि आजही त्या गावात त्या विमानाचे अवशेष पाहायला मिळतात. दिसतं तसं नसतं असं म्हणतात, त्याप्रमाणे या विमानाविषयी जे गुगलवर पाहायला मिळतं त्यापेक्षा काही वेगळी स्थिती या गावातील आपल्या डोळ्यांनी पाहिलेल्या लोकांनी सांगितली. घटना कशी झाली आणि खरं खरं काय झालं होतं, तसेच विमानाचे पार्ट्स, या गावची सुंदर शाळा आणि ज्येष्ठ लोकांशी संवाद आज आपण पाहणार आहोत.
ॲलिटेलिया सेवन सेवन वन नावाचं विमान, त्याचा प्रकार Douglas D C eight forty three, हे विमान ऑस्ट्रेलियावरून चौऱ्याण्णव लोकांच्या क्षमतेने उडालं. ते ऑस्ट्रेलियावरून डार्विन इंडियामध्ये औरंगाबाद मार्गे मुंबई, मुंबईवरून कराची, कराचीनंतर तेहरान आणि त्यानंतर रोमला जाणार होतं. हा त्या विमानाचा प्रवास होता. पण ह्या विमानासोबत काही अघटित असं काही होणार आहे हे कोणालाही माहीत नव्हतं. मित्रांनो, विमान चालवण्यासाठी काही रूल्स असतात. आता एकोणीसशे बासष्टला ही घटना झाली होती, त्यामुळे बासष्ट साली जे काय प्रगत असं तंत्रज्ञान जे आत्ता आहे ते त्या काळात तर नव्हतं. विमानाला सेन्सर्स नव्हते, रडार सिस्टीम नव्हती, ऑडिओ रेकॉर्डिंग नव्हती, त्यामुळे विमानाचा आणि खालचा काही संपर्क नव्हता. पण तरीही त्यांना काही मॅपिंग दिले जायचे आणि त्या मॅपिंगवरून त्यांना ते विमान चालवायला लागायचं. त्यानंतर त्यांची त्या ठिकाणी साईन असायची, ती साईन केल्याशिवाय ते विमान उडू शकत नव्हते. त्या घटनेचं स्वरूप थोडं वेगळं झालं. ज्या ठिकाणी विमान उडालं ते विमान उडायच्या नंतर त्यांना समजलं की इथे कॅप्टनने सही केलेली नाहीये. कदाचित तेव्हापासूनच ह्या अघटित असं काही घडेल याची सुरुवात होईल असं वाटलं होतं. त्यानंतर हे विमान ऑस्ट्रेलियावरून उडालं, इंडियामध्ये मुंबई विमानतळावर त्याचं लँडिंग होणार होतं, स्टॉप होणार होता.
त्यांचा मार्ग होता औरंगाबाद मार्गे माळशेज घाट, माळशेज घाट मार्गे मुंबईला ते उतरणार होतं. सहा जुलै एकोणीसशे बासष्टला निघालेले विमान सात जुलै एकोणीसशे बासष्ट रोजी इटलीला पोहोचणार होतं. असा हा त्याचा लांब पल्ल्याचा प्रवास होता. आणि माझ्या मागे तुम्ही जर पाहत असाल, ही जी डोंगररांग तुम्हाला दिसते ती पूर्ण, ते आहे माळशेज घाटातील डोंगररांग. आणि याच्या पलीकडे, ह्या डोंगराच्या पलीकडे आहे माळशेज घाट. आणि हे जे गाव आहे ज्या ठिकाणी आपण आता उभा आहे त्या गावाचं नाव आहे तळमाचीवाडी. आपण जर गुगलला ही वाडीचं नाव टाकलं तर त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आता ह्या गावाजवळ आल्यावर असं काय अघटित घडलं, आता जे काही मला अभ्यास करायला भेटलं मी त्याप्रमाणे तुम्हाला सांगतो, परंतु याच्या मागली खरी सत्य परिस्थिती काय आहे हे आपण पुढे गावात गेल्यानंतर काही अशा लोकांना भेटणार आहोत की त्यांनी ही घटना आपल्या डोळ्यांनी पाहिली. ज्याप्रमाणे आपल्याला काही गोष्टी याच्या आधीची जी व्हिडिओ होती आपली माळेंची, काही गोष्टी आपल्याला नेटवरती इंटरनेटवरती भेटतात, विकिपीडियाला भेटतात, काही गोष्टींचे संदर्भ वेगवेगळ्या ठिकाणी लिहून ठेवलेले असतात, तर त्यात लिहिलेलं वेगळं आणि गावकऱ्यांचं वेगळं असं बरंचसं त्यातमध्ये डिफरन्स राहतो. आता वेळ होती रात्रीची, महिना होता जुलैचा, प्रहर होता पावसाचा, आणि आता ते विमान औरंगाबाद मार्गे मुंबईला येण्यासाठी निघालं आणि जवळ आल्यानंतर ह्या परिसरात आलं. हा आहे माळशेज घाटाचा परिसर. रात्री बारा वाजून दहा मिनिटांनी हे विमान उतरणार होतं मुंबईच्या विमानतळावरती. आणि अगदी काळोख्या रात्री बाराच्या सुमारास ज्या वेळेस ते विमान आलं माळशेज घाटाच्या परिसरात, जो काय त्यांना आराखडा दिलेला असायचा त्या आराखड्यानुसार कोणत्या ठिकाणी गेल्यावर किती उंची ठेवायची हे त्यांना ऑलरेडी लिहून दिलेलं असतं. आणि ह्या परिसरात आल्यानंतर त्यांना विमानाची उंची छत्तीस हजार फुटांवर ठेवल्याची अनुमती देण्यात आली होती. परंतु ह्या वैमानांकडून, पायलटकडून, कॅप्टनकडून काही प्रमाणात चुका झाल्या. त्या विमानाचा अल्टिट्यूड चुकल्यामुळे ते विमान वर जाण्याच्या ऐवजी खाली खाली जायला लागलं. अचानक मोठा स्फोट झाला आणि ते विमान ह्या डोंगराला धडकलं. हा डोंगर आहे दौंड्याचा डोंगर. जाळ आणि धूर सर्व सोबतच. ज्यावेळेस मोठा आवाज झाला त्यावेळेस रात्रीचे बारा वाजले होते आणि ह्या गावाचे सगळे गावकरी त्या ठिकाणी बाहेर आले आणि डोंगरावर पाहत होतं काय, फक्त जाळ आणि धुरांचा लोट चाललेला. गावकऱ्यांना लवकर समजलं नाही काय झालं, परंतु पावसाचा एवढा प्रचंड मारा चालू होता की कोणी या डोंगरावर वर चढून जायला धजावेना, कारण त्या काळात लाईटची सुविधा नव्हती आणि टेंबा घेऊन पण वर जाऊ शकत नव्हते. त्यामुळे सर्वांनी पाठ होण्याचा विचार केला, कारण ज्यावेळेस त्यांना अल्टिट्यूड कळत नव्हतं त्यावेळेस त्यांनी ते विमान आपल्या एका जागेवरती थांबून थ्री सिक्स्टी डिग्रीत रोटेट केलं होतं.
त्या रोटेशनमुळे जर पुढचं हवामान व्यवस्थित झालं तर ते विमान पुढे जाणार होतं, पण फरक फक्त पाच फुटाचा झाला. अजून पाच फूट हे विमान वरती असतं तर कदाचित हा अपघात झाला नसता. आता ज्यावेळेस मुंबई विमानतळावर ही घटना समजली की विमानाशी संपर्क तुटलाय आणि जे विमान बारा वाजून दहा मिनिटांनी त्या ठिकाणी पोहोचणार होतं ते पोहोचलेलं नव्हतं, त्यामुळे त्यांनी तातडीने आपल्या यंत्रणेला कळवलं आणि रेस्क्यू करण्यासाठी या ठिकाणी पाठवलं. आता नेमकं विमानात काय झालं होतं हे समजण्यासारखं तर काही नाही, कारण त्यावेळेस व्हॉइस रेकॉर्डरची सुविधा उपलब्ध नव्हती. तर आता एवढ्या रात्रीच्या अंधारात त्या डोंगरावरती कोणीही चढून गेलं नाही, कारण ते पॉसिबल नव्हतं. आणि ज्यावेळेस पहाट होत आली, ज्यावेळेस सकाळ होत आली, त्या सकाळी सकाळी हे गावकरी लोक, पोलीस प्रशासन तोपर्यंत जमा झालं होते, सगळेजण त्या डोंगर चढून वरती गेले आणि एवढ्या भर पावसात सुद्धा रात्री बारा वाजता धडकलेलं विमान पहाटे पाच सहा सात वाजण्याच्या सुमारास सुद्धा झळत होतं. वर गेले तेव्हा त्यांना ही गोष्ट समजली की आतमध्ये बसलेले चौऱ्याण्णवचे चौऱ्याण्णव प्रवासी नऊ क्रू मेंबर सहित जळून खाक झालेले आहेत. आता त्यामध्ये विमान धडकल्यानंतर जो काय स्फोट झाला, जो काय बार झाला, त्यामुळे त्या विमानाचे असे चिथडे उडले आणि त्याचे स्पेअर पार्ट वेगवेगळ्या ठिकाणी उडून पडले. उडून पडल्यामध्ये तर काही जे मृतदेह होते, काही जळलेल्या अवस्थेत त्यांना सापडले आणि काही चांगल्या अवस्थेत सापडले, परंतु शरीराची मोडतोड झाली होती. लोकांचे फक्त एक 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 असा पार्ट फक्त त्यांना त्या ठिकाणी भेटत होता. जसं त्यांना भेटलं तसं त्यांनी ते आपापल्या देशी घेऊन गेले. त्यानंतर जवळपास पोलीस प्रशासन एक वर्ष ह्या डोंगरावरती तळ मांडून बसलं होतं. त्यांचे सर्व पार्ट छोटे छोटे त्यांनी गोळा केले आणि जे काही लोखंडी पार्ट होते ते ग्राइंडरने कट केले आणि ते कायदेशी परत घेऊन गेले. अशा प्रकारे हा तिथला एक अनुभव होता. आणि आता तोच अनुभव पाहणारे काही गावकरी ह्या गावात आहेत, ज्यांनी आपल्या डोळ्यांनी हे पाहिले. आता ह्या घटनेला ह्या वर्षी दोन हजार पंचवीस साली त्रेसष्ट वर्ष पूर्ण होतील. जे काही ह्या विमानाचे स्पेअर पार्ट जे त्या लोकांनी त्यांच्या देशी नेले नाहीत ते या ठिकाणी पडलेले आहेत, ते या गावकऱ्यांनी हस्तगत केले, या ठिकाणी उचलून आणलेत, तर ते सुद्धा आपण या गावात आज पाहणार आहोत. तर फक्त आपल्या शिवनेरी किल्ल्यापासून अर्धा ते पाऊण तासाच्या अंतरावरती हे तळमाचीवाडी गाव आहे. या ठिकाणी येऊन तुम्ही डोंगरावर वरती जाऊन पाहू शकता आणि जे काही विमानाचे स्पेअर पार्ट आहे ते सुद्धा या गावात तुम्हाला पाहायला भेटतील. तर आता आपण जाऊ त्या गावात आणि त्यांनी काय काय पाहिलं ते समक्ष त्यांना आपण विचारूयात. तर मित्रांनो, आता आपण आलोय तळमाचीवाडी या गावातील प्राथमिक शाळेमध्ये. आता ह्या शाळेमध्ये का, तर ह्या शाळेमध्ये सुद्धा त्या विमानाचा एक पार्ट पडलाय. आता तुम्हाला मी तो दाखवतो.
तुम्ही गेले होते का मावशीवरती?
आमच्या वर गुरं आता सकाळी गिराचं
तुमची गुरु आहे का?
जनावर असतात ना वरती.
मी पाहिलं ते.
रानात चरायला झालं की तिथून पुढं वरतीच असतात दोन तीन महिने.
आता दीपावली पोत वरच
मग खालून वरती जायचं, दूध काढायचं, परत खाली यायचं. काय काय मुक्कामी असतात रात्रभर खाली इकडं मडला जायचं, मड पारगावला.
आणि दूध दूध घालायला कुठं? अजून काय आहे का पार्ट असं?
अजून पार्ट आहे ना आमच्याकडे, ते गॅसचा सिलेंडर आहे.
तेवढं एक सिलेंडर ना?
तेवढंच तेवढंच.
हां, दाखवा बरं आम्हाला सिलेंडर. मुलांना तुम्ही काय अभ्यास करताय? चित्रकला चालले? अरे वा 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 वा. तुम्ही तुम्ही काय केले अजून? हे काय बनवतो बाळा? टोपी. अरे वा, इथे मोर बनवलाय या मुलीने, छान बनवला. दाखव मोर आम्हाला. नाव काय बाळा तुझं? आराध्या. वा वा वा.
मोठ्याने बोला.
तू काय बनवले बाळा? हे काय? सूर्य. मग हे पिवळा कलर द्यायचा इथं सूर्याला, है ना? हा, ते फुल झालं वाटतं आता. हम्म. तू काय बनवलं बाळा? फुल. वा वा, इकडे पण बनवलं की यांनी? ही छोटी छोटी मुले. हा, ह्या छोट्या मुलीने भारी बनवले. बाळा काय आहे? भिंगरी. काय बनवले? सूर्य बनवलाय.
सूर्यफुले पिवळा कलर लाईट असल्यामुळे सफेद कलर.
हा सूर्यफूल. हा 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 हा, आता हा पिवळा कलर दिला मग सूर्यफूल. छान छान छान.
लाईट नसल्यामुळे दिसत नाही.
तर मंडळींनो बघा, आ, हा एक गॅस सिलेंडर आहे आणि हा त्या ॲलिटेलिया सेवन सेवन वन या विमानातून जे वाचलेले काही मटेरियल आहे की जे स्प्रेड झालेले मटेरियल आहे त्याच्यामध्ये हा सिलेंडर सापडला आणि ह्या गावातील गावकऱ्यांनी अ, तो जमा करून खाली गावामध्ये आणला. आता हा पार्ट एकदम मजबूत असल्यामुळं कुठेतरी दूर उडून पडला आणि गावकऱ्यांनी तो हस्तगत करून त्याचं आता सेव्हिंग केलं इथं.
सेवन
आता जे कोणी या गावामध्ये पर्यटक हे गोष्टी पाहण्यासाठी येतात तर ते हे सिलेंडर आणि अजून काही थोडेफार जे स्पेअर पार्ट गावकऱ्यांनी सांभाळून ठेवले ते त्यांना या ठिकाणी पाहायला भेटतात.
पाहिलं मजबूत आहे एकदम.
हा, आता जवळपास आज त्रेसष्ट वर्ष ह्या घटनेला पूर्ण झालेत आणि अजून पण याची स्थिती किती मजबूत आहे आपण पाहू शकता. त्यामुळे विमानात वापरणाऱ्या गोष्टी कशा बनवत असतील याचा अंदाज आपल्याला हे सिलेंडर पाहून येतो. आता याच्यावरती काय आकडे पण लिहिलेले आहेत, पंचिंग केलेले आहेत ते.
हम्म, आहेत ना.
हा, ई नाईन नाईन झिरो वगैरे असं काहीतरी आहे, पी एस. सर हा कलर कोणी दिला होता परत का तोच आहे पहिला जुना वाला?
नाही, पहिलाच कलर आहे तो.
हा, हा जो हिरवा कलर दिसतोय आपल्या साईडनी
पहिलाच आहे.
अजून पण तोच कलर आहे जो हा मॅन्युफॅक्चरिंग कंपनीने याला कलरिंग केलं होतं तोच कलर. त्यानंतर हे जे थ्रेड्स पाहता तुम्ही छोटे छोटे थ्रेड्स, हे थ्रेड्स पण अजून शाबूत आपल्याला दिसून येतात.
आता हे समोर आहे बघा, समोर एक कोपऱ्यावर जे घर दिसतंय तुम्हाला आहे ना, त्या घरातले बाबा आहेत ना, ते त्यावेळेसचे साक्षीदार.
बरं बरं, मग तेच ते वामन साबळे.
वामन वामन बाबा, हा हा बाबा, हा ते जे आहेत ना ते बाबा म्हणजे फार डिटेल सांगतील तुम्हाला सगळं.
अच्छा, ते एकदम म्हातारे बाबा आहेत ते. अच्छा अच्छा.
हा
त्याचे कलर वगैरे आता थोडासा डाऊन दिसतोय मला, पण अं, चांगला आहे.
नाही, पावसाळ्यात पूर्ण तरी आता कलर दिल्यामुळे.
व्यवस्थित असं सगळं.
ही गाव बघायला शहरातून लोक इकडे येतात, एवढं सुंदर गाव आहे. पण तुम्हाला इथे वाटत असेल काय तो रोजचा तो पाऊस, इथे काही साधन नाही, इथे टीव्ही नाही, इंटरनेट नाही, काय नाही. थोडंफार असेल तरी फोर जी इंटरनेट आहे ना.
शिफ्ट होतो इथं.
हा, तुम्हाला वाटतं ना असं शहरात जावा, पुण्यात, मुंबईला, वाटतं का? नाही ना? कोणाला कोणाला वाटतं? हात वर करा.
बोला बोला बोला.
शहरात जावं सगळ्यांना वाटतं ना? पण शहरात अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग, जे वातावरण, जे फ्रेश हवा, ऑक्सिजन, ते त्या लोकांना नाहीये. आता इथून पुढे तुम्ही जसे मोठे होता ना तसं तुम्हाला कळेल की ते शहरातून लोक तुमच्या गाव फिरायला येतील इथून पुढं.
आपल्याकडे येतात की नाही फिरायला भरपूर लोक. हम्म.
हा, कारण तिकडचं वातावरण खराब झालंय आता. आता तुमच्या गावात सत्तर ऐंशी नव्वद वर्षांचे आजोबा दिसतील तुम्हाला, आहेत का आवाज आजोबा? आहेत ना आजी आजोबा? हा, आता जर शहराच्या ठिकाणी गेला तुम्ही, हा, तर पन्नास साठ वर्षाच्या वरती माणूस जगत नाही. कशामुळे माहिती आहे तुम्हाला? हा, कारण हवेत सगळं प्रदूषण झालंय त्या ठिकाणी आता.
चला पण द्या.
आणि चॉकलेट खाल्ल्यानंतर कागद कुठे टाकणार? वा वा वा. तर तुम्हाला नाही नाही काय आहेत भरपूर आहेत. आणि ही जी बाजूला आपल्या वर जाणारी वाट दिसते, ही वाट आपल्याला ह्या डोंगरावरती घेऊन जाते. मागच्या बाजूला जो डोंगर आहे, थोडासा डोंगर आपल्या या ठिकाणी दिसतोय आपल्याला. मी झूम करून दाखवतो थोडा हा डोंगर. तर ह्या डोंगराच्या वरती ते विमान पडलेलं होतं.
हे बघा, त्यावेळेस इमारत सहा वर्षापूर्वी हीच इमारत आहे.
तर आता ही शाळा जर आपण समोरून पाहिली तर ही अशी दिसते. आणि पूर्वीच्या काळाची जी शाळा होती ते आपण पाहू शकता, ही अशी होती. सरांनी त्यांच्या मोबाईलमधील एक फोटो आम्हाला दाखवला. आता त्यांना सहा सात वर्ष झाली या ठिकाणी काम करताना. तर ही ती पूर्वीची शाळा. सकाळची सुट्टी झाली आणि हे आता सगळेजण आता भात खायला बसले शाळेचा. आणि ह्या मावशींनी, ह्या मावशी पाहत आहे, अगदी उत्तम असा भात या ठिकाणी केलाय, त्याचा सुगंध पण आम्हाला येतोय.
नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी, बोला पंढरपूर विठ्ठल विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया, सर जवळया.
तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. मोरया. सर जेवायला या. <laughs> वा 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 वा, छान छान छान.
मंडळींनो, हे आहे मेन गाव, हे मेन गावची शाळा, तिथे सर उभे आहेत आपल्याला दिसतात. आणि शाळेच्या अगदी समोर आपण जर पाहिलं हा डोंगरकडा, तर हा आहे निमगिरी किल्ला आणि हे गाव आहे निमगिरी. निमगिरी गावामध्ये ही तळमाचीवाडी ही एक वस्ती. मित्रांनो, हा जो डोंगर आहे ह्या तळमाची गावच्या वरचा डोंगर, तर ह्याच्यावरती अजून एक छोटासा डोंगर आहे आणि त्या डोंगरावरती हे विमान जाऊन कोसळलं होतं. मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस ह्या गावात एंट्री करता त्यावेळेस हा रोड येतो आणि हा रोड सरळ तुम्हाला हा त्या तळमाचीवाडी गावात घेऊन जातो, ज्या ठिकाणी शाळा आहे. आणि जाताना आपल्याला रोडच्या अगदी बाजूलाच हे एक छोटंसं घर दिसेल, तर त्या ठिकाणी तुम्ही थांबा. त्यांच्या घरात हाच विमानाचा एक पार्ट ठेवलेला आहे, त्या विमानाचा. मित्रांनो, हा पार्ट पाहताय तुम्ही, हा तो विमानाचा एक पार्ट आहे. त्या डोंगर कड्यावरून हा पार्ट खाली फेकून दिला आणि खाली गावात पडल्यानंतर ह्या साबळे बाबांनी त्या त्या ठिकाणी तो उचलला आणि आपल्या घरी घेऊन आले. आता हा पार्ट त्यांनी सांभाळून ठेवलाय, कारण त्यांचं म्हणणं असं की या ठिकाणी बरेच लोक येतात आमच्याकडं की आम्हाला हा पार्ट दाखवा, त्यामुळे त्यांनी हा जतन करून ठेवलाय आणि व्यवस्थित ठेवलाय. याचा उपयोग काही नाही, पण फक्त लोकांना पाहण्यासाठी त्यांनी जपून ठेवलाय. म्हणजे हे अगदी साठ वर्षापूर्वीचं मटेरियल हे आपल्याला पाहायला भेटतं. थोडंसं असं पुठ्ठ्या टाईप आहे, परंतु हार्ड आहे पूर्ण मटेरियल. हे मटेरियल हे मटेरियल पूर्ण हे बघा, त्याचा आवाज पण कसा येतो आता. त्याचं जर वेट पाहिलं आपण, हा छोटासा आहे, माझ्या कमरेच्या साईजचा आहे, पण त्याचं वेट जवळपास हे दहा ते पंधरा किलोच्या आसपास आहे. हा त्याचा वरचा लेअर एकदम टणक आहे, टणक, जळालेला नाहीये, हा व्यवस्थित आपल्याला दिसून येतो. माऊ आपला जो पुठ्ठा राहतो, जाड पुठ्ठा, त्या पुठ्ठ्या टाईप थोडंसं मटेरियल आहे हे. म्हणजे हे वेगळंच मटेरियल आहे, खास विमानासाठीच बनवलेलं असेल. आणि हा साठ सत्तर वर्षापूर्वी दिलेला कलर, हा कलर पण अजून ती पट्टी आपण पाहू शकतो याची. हा, आणि हा जॉईंट इथे मध्ये जोपर्यंत आपण तो सिलेंडर पाहिला त्याला हिरवा कलर जसाच्या तसा होता.
होती आणि शनिवारी एकादश होती ती आठ साडेआठला त्या विमान इकडून इकडून खालूनच पेटून आलता.
हम्म.
अं, पार कोपऱ्या मांड्यापासून त्यांनी ते कागदपत्र टाकत चालू होतं आणि ते तिथून आ-
अच्छा अच्छा, म्हणजे डायरेक्ट येऊन धडकलं नव्हतं का?
नाही नाही, इकून आला खालून, इकून खालून नगरवरून असा खालून आला इकडे कुणी इकडून आला.
कोणत्या साईडने आलं ते? इकडून आलं का? अच्छा अच्छा, हा औरंगाबादच्या साईडने आलं होतं ते.
हा इकून आला म्हणजे त्या इटालीचं होतं ना, इटालीचं होतं.
हा इटलीचं होतं. हा
त्या तिकून आल्यानंतर त्याला काही तर समजलं नाही, त्याचा बेत होता खाली उतरायचा, पण अं, त्याला द- आतमध्ये पेटला ना कागदपत्र, त्याला पुढं दुकान दिसला नाही.
हा
एकतर पाणी इथं मोठा मोठा पाणी म्हणजे मोठा पाणी, उभा राहता येत नव्हता आम्हाला. त्या बारीक बारीक होतं अशी ओढलं तरी पण आणि मग ते आल्यावर शनिवार दिवसाला पडलाय, शनिवारी संध्याकाळी आठ साडेआठला पडला.
हम्म हम्म
हम्म.
तेव्हा लोक आमची सामसूम पाण्याच्या क- गर्दीमध्ये घरात सगळं काय.
हम्म.
आणि मग तिथं ते सकाळचं माहीत झाला लोकांना.
हम्म.
मग त्याच्यावरती काही लोक गेलती, मला ना काही नव्हती गेली. पण एम डी सी गा गावड्या नेतात त्याचा.
म्हणजे बाबांचं म्हणणं असं आहे की ते विमान तिकडे कुठेतरी घासलं कशाला तरी.
हम्म. हा तिकडे पेटला पेटला होता म्हणजे वर काहीतरी त्याला वरच्या वर घर्षण झालं असेल.
हा म्हणजे काहीतरी घासल्याशिवाय नाही होणार ना.
हा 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 पेट घेतला होता तिकडे, पेट घेतला.
मग ते पेट तिकडेच घेतलं आणि ते तरी पण उडत आलं होतं ह्या डोंगराच्या बाजूला.
हा त्या तिकडून आला बरोबर बरोबर आला
डोंगर पडला वर डोंगर.
हा.
आला बरोबर त्या इकडं.
हम्म.
पण भानगड काय तरी काही त्या डोंगर त्याला समजलं नाही.
समज
खाली उतरला किती आलो असं समजलं नाही ना अंधारामध्ये.
काहीच अंदाज आला नाही.
आणि त्याला खाली उतरायचा बेत होता.
हम्म.
तर त्या इथं हा डोंगर उंच आहे ना बराच लय, अजून याच्या तीन पटीनं वर आहे.
हा हा म्हणजे ह्या कड्याच्या वरती परत कडा आहे.
आणि हा दोन क दोन तीन माळे अशी गमत झाली. मग ते ते हा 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 पंच्याहत्तर चाल तिकीटच मिळालं बा फुकट्या.
हा, म्हणजे तुम्ही पंच्याहत्तर वर्षाच्या आसपासचे आता. हम्म. <laughs> ते बंद झालं आता का चालू आहे अजून?
<laughs> त्याचा हा मग बरोबर आहे. नाही अजून चालू आहे.
आहे का एस टीचं तिकीट नाही का मोफत पंच्याहत्तरच्या वर?
हा S T S T ticket. हा हा तर त्या इथं वरती दगड लोंबीच्या समोरच वरती आणि त्याच्यावर पडल्यात बरेच लांब अशा.
बरोबर.
इथून इकडचाच या पखाड लागलेली, एक कोपरा लागलेली आहे.
एक कोपरा लागला त्याचा.
एक कोपरा तर सहा खड्डे होते. सहा खड्डे तर अशा ह्या ढीग आहे ना याच्या दोन पटीनं असा खोदून तिकडे निघून गेला
हा मी ते पाती खाली घासले, पाती घासले खाली है ना.
धडकल्यामुळं. हा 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 खाली हा घासला. मग तिथून गेल्यानंतर मग ते तिकडे त्यांनी बरोबर बरं अशी अशी ही जंगल आहे ना, त्या जंगलासारखा जंगल होता, पण अजिबात नुसता धडाका पेटलेला.
दोघं येतंय का?
आम्ही मंगळवार दिवसाला गेलतो म्हातारे.
सगळं पेटलं होतं तिथं आता
हा हा सगळी जंगल पेटलेला असा मोठा.
एवढ्या पावसाळा असता तरी पण ते पेटलं होतं.
हा हा कडक कडक मध्ये एकदम.
मग तुम्ही पाहायला गेलते का त्याच्यानंतर सकाळी?
आम नाही आम्ही इथं माथ्यावर गेलो, पण पोलीस होती ना, पोलिसांनी जाऊन दिलं नाही.
पोलिसांनी जाऊन नाही दिलं?
जायला काय तिथं रानात जायला मार्ग नाही. अग्निच ती धडाका झालेला.
अरे बापरे, एवढी आग होती का?
मोठ ही मोठी झाडा, अशी मोठमोठी झाडं ती पेटलेली असत तेवढा पावसाळा तरी मोठा.
मग ती इथं कोणाच्या असं घरावर बिरावर पडलं का असं काय कोणाचं?
नाही नाही काय नाही, तिकडे पडायच नाही मार्ग.
हा तेवढं तरी बरं झालं.
लय वर वर मोठा डोंगर.
आपण ते काय पार्ट एका जळून खाली पडला असं काय?
नाही काय नाही काय तसं नाही काय. इकडे नाही काय पडलं. तिकडं तिकडं मडाक तिकडं खाली ते नाही गेलो, नाही गेले, नाही गेलो, नाही गेलो नाही.
मग तुम्ही नंतर परत गेलते का? पोलीस बिलिस गेल्यावर सगळी परत गेलेच नाही कोणी?
पोलिसा म्हणजे वर्षभर राहील तिथे.
एक वर्ष? अरे बापरे.
हा त्या लोकांनी लय मजा केली. आमच्या कोंबड्या धरून यायचं खायचं, <laughs> तांदूळ तांदूळ मागायची.
<laughs> तुमच्या कोंबड्याच पळवल्या त्या लोकांनी.
हा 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 वखत.
<laughs>
पण मग
मग तुम्हाला तो तुमच्या घरी जो पत्रा आहे ना तो तो कुठं सापडला
हा तो मागून आणला.
नंतर? परत सगळे गेले हो.
ह्या सगळा सामान त्यांचा, ह्या लोकांनी सामान घेऊन गेले हो.
हा
दिला या कपड्यावरून लोटून खाली. मग इथं खाली आला का परत डोकं उचलला आणला खाली.
अच्छा, म्हणजे ते त्यांनी फेकून दिलं खाली आणि मग तुम्ही आणले.
हा त्या निकामी आहे ना, निकामी आहे ना त्या कामाचं नाही.
हा ते काय कामाचं नाही.
कसं मग उन्हाळ्याला नाही याला एखादीच मग तुमची हाऊस करता पकाई इथून राहणार नाही.
मग वर वर काय नाहीच आहे तिथं आता काय पाहायला.
आता पायासारखा काही नाही, नुसती जागा पाहायची आणि डोंगर तेवढा त्या अंदाज पायाचा.
हा हा
आणि इथून जर सुटला असताना आज नवळा तळीचवाडी घाटघर हे त्यांना कवाच लाटून नेला त्या फळीसारखं.
हा ना.
हा, पार्टी तुटत गेली तिकडे तिकडे.
तुम्ही चढता का अजून वरती?
हा हा जाते मग त्या त्याचा धडच राहिला होता फक्त हंडे ड्रायव्हरचा.
जाता? अरे वा. हा, म्हणजे त्या जे प्रवासी होता आतमध्ये, हा हा पायलट
हा, तो परवाशी ड्रायव्हर होता ना, पहिल्यांदा ड्रायव्हर असतो ना, त्याला फक्त त्याचा हातपाय तुटून गेलं तर फार एवढा शरीर असा एवढा एवढाच राहिला होता, ते हँडलमध्ये गुंतून राहिला.
ते गुतला ते आतमध्ये, ते पेटलं नव्हतं ना, मग ती लोक सगळी नि-, नेली यांनी.
हा, नाही ते नाही झालं. त्याच्या पुढं त्याच्या पुढं धडक धडकला ना वरसाला, तिकून जसं धडक बसला ना झाडाला, त्या हँडलमध्ये तो गुंतून राहिला आणि त्या बाकीचा त्या विमानानं वर खळ वरबडून नेली.
हा हा, फक्त एवढाच भाग पायलटचा शिल्लक होता.
हा फक्त भाग राहिला ते असा झाला का त्या झाडाला ठोस बसली, त्यामुळे जसा मुसका तुटला ना, त्याच्या हँडेल पैसे मार बसला ना, तसं त्या हँडेल गुतला त्या झाडाच्या खोडातून, त्या बाकीचं नेला सामानानं वर खडून पुढं तोर मोरला ना असं, कारण एवढा शिरलो होता.
त्या बाबांनी आपल्याला जवळपास सगळीच माहिती दिली.
हा
आता जी गोष्ट आपल्याला विकिपीडियाला भेटते, गुगलमध्ये भेटते, बाकीच्या व्हिडिओमध्ये किंवा काही संग्रहामध्ये भेटते, त्या माहितीत आणि या बाबांच्या माहितीत बराचसा फरक.
पाहिजे. हा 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 हा
हा थोडासा खाली आल्यासारखा दिसतोय.
आलो हा, खाली आल्यासारखं आहे, वरच पण खाली आल्यासारखं त्याच्या समोरच नीट.
हा हा जो दगड दिसतोय ना, हा छोटासा तुम्हाला हा वाला, तर हा तो दगड आहे आणि त्याच्यावरून ते विमान गेलं होतं, त्याचे पार्ट्स गाळत गाळत आणि त्याच्यामुळे तो दगड लोटला गेलाय खाली.
एक दिवस उन्हाळ्यात या.
येईन एखाद दिवस जमलं तर येईन, टाइम भेटला ना.
नाही नाही, उन्हाळ्यात यायचा.
हा हा येऊ येऊ मग जाऊ आपण डोंगराला. येता ना तुम्ही?
हो, पण इथं वाटे पावलं तिथं.
कुठून जायचं मग? तुम्ही तुम्ही इथून चढता काय खडकावून अजून?
हा मग
अरे वा, मला वाटलं ते पलीकडून जो रोड आहे का तो वरती गाया ठेवल्या तिथं वरती
नाही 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 इथं हा त्या गायांकडून तिकडून लई लांब, इथं मध्ये पावलं ते दुसरी इथे आहे, इथं सटक्यान जात आहे.
लांब पडतं.
एक चांगला माणूस चालला तर दहा मिनिटं नाही वर जायला.
हा जा बा आता सावकाश रानात.
हा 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 धन्यवाद धन्यवाद.
हा हा येऊ का आम्ही मग? मावशी येतो आता, आता बराच उशीर झालाय. नाही चहा नको आता, जातो आम्ही. कधी आलो परत नंतर तर तुम्हाला फोन करून येईन.